ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव. त्यात काय खरं राहिले ते काय ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. मग कडं बरळलं तो उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कमशू करीना कर मग ना नार्कोटिक्स चाल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत तो शंभर इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे? गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं तू, त्या धनगर बांधवांचं वाटोळं केलं, गोरगरिबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का?
त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे, तुमची बारा इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ म्हणाले.
ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव. त्यात काय खरं राहिले ते काय ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. ते लयच कामातून गेलं होय, लयच याडपाट लागलं होते मंत्र्याच्या हाताला. त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मपली सहा इंचाची असून नाही दोन इंचाची असून तो शंभर इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे? कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ. काय बोलतो रे आमच्यामध्ये? याव झालं आणि त्याव झालं, कसलं काय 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 डोक्यात खराब करतोय उगाच उगाच सगळा महाराष्ट्राले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं सुद्धा वाटोळं केलं होतं. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं तू, त्या धनगर बांधवांचं वाटोळं केलं, गोरगरिबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असेल बरं हे? याची बुद्धीच कशी चलत नाही का? वयाने होतं वयाने होतं तर गप्प पड ना. कशाला गोरगरिबाचं वाटोळं करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही तो राजकीय स्वार्थासाठी? मग कडं बरळलं तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कमशू करीना कर मग ना नार्कोटिक्स चाल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जी जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल ग बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात, मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात, असं का नेमकं काय होतं?
आणि आम्ही कुठं बोल म्हणलं, जसं बोलत तसं बोलत नाही. मराठीला लय कळतो, मराठी लय हुशार झाले आपण, लय हुशार झाले. नाव घेतलं का नाही घेतलं का ते का मला काय घे नाही नका घ्या ना. आमचं चाललंय दणका. आरक्षण घेऊन येणार मराठी, आम्ही जाणार बी. तुम्हाला सांगतो, ह्यो उत्साह हे उत्सव, याला उत्सवच नाव देऊ थोडक्यात आपण. की उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाही की आपण चालतोय. एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहे. आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत. हा, सगळे आमचे पारंपरिक जेवढं आहे तेवढं आम्ही सोबत घेणार आहे. पारंपरिक वा वाद्य खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत. वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचले, इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना वीस जानेवारी ते मुंबईपर्यंतचा, की लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून. इतका हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत. फक्त आम्ही आम्हाला एक दहा दहा वीस वीस हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत, तीस तीस हजाराचे तुकडे पाडायला लागणार आहेत. आम्ही ते ओके नियोजन करतो, त्याची काय काळजी नाही.